हिंगोलीच्या ऐतिहासिक दसऱ्यामध्ये काल कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. कुस्तीच्या या मैदानात हनुमान व्यायामशाळेच्या वतीने पैलवान गणेशदादा लुंगे यांनी या कुस्तीचे आयोजन केले होते. त्याकरिता स्वर्गीय बाळासाहेब हरिद्र संशोधन केंद्र अध्यक्ष तथा आमदार हेमंतदादा पाटील हे हिंगोलीमध्ये दसऱ्यानिमित्त पाहणी करण्यासाठी आले होते.
आणि दरवर्षी भेट
यावेळी दसरा समितीच्या मंडळीकडून रामलीला मंडळाकरिता शेडची अवस्था मोडकळीस आली आहे, तर नवीन शेड तयार करून देण्यासाठी यावा अशी मागणी हेमंतदादा पाटील यांच्याकडे समितीच्या वतीने करण्यात आली. आमदार हेमंत पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता 50 लक्ष रुपयांची नवीन शेडसाठी देण्याचे मान्य, पुढे देखील निधी लागल्यास देण्याचे सुद्धा त्यांनी आश्वासन दिले. हिंगोलीचे कुस्तीपटू महाराष्ट्र केसरी पैलवान पांडू काका लुंगे यांच्या निवासस्थानी माननीय हेमंतदादा पाटील यांनी भेट दिली.
आणि दरवर्षी भेट.
त्यांच्याशी यावेळी मराठीच्या प्रतिनिधीने अधिक माहिती जाणून घेतली.
दसरा महोत्सवाच्या शेडसाठी आज आपण निधी मंजूर सांगितलाय, घोषित केला. नेमका तो निधी किती आणि कशा पद्धतीने पुढचं काम आहे?
आपल्या सर्वांना माहित आहे की भारतामध्ये म्हैसूरच्या दसऱ्यानंतर हिंगोलीच्या दसऱ्याचं नाव घेतलं जातं. जवळपास 171 175 वर्षाची ही परंपरा आहे आणि लहानपणापासनं आमच्या दसऱ्याच्या मोठ्या आठवणी आहेत. आज इथं मोठ्या प्रमाणावर कुस्त्यांची दंगल आमचे ज्येष्ठ पैलवान आदरणीय पांडू काका आणि सर्व हिंगोलीतली पैलवान मंडळी यांनी ठेवली होती. या निमित्ताने इथं आलो होतो. त्यावेळेस रामलीला कमिटी जी आहे, मैदानाची कमिटी मला भेटली आणि त्यांनी दाखवलं की जुने आमचे जे शेड्स आहेत जीर्ण शीर्ण झालेले आहेत, सामान ठेवण्यासाठी असेल किंवा रामलीला करतात कलाकारांसाठी जागा नाही आणि अशा वेळेस ही इमारत पडायला झाली. गेल्या अनेक वर्षापासनं मागणी करूनही होऊ शकलं नाही, म्हणून माझ्या वतीनं 50 लक्ष रुपये माझ्या स्थानिक विकास निधीतून त्यांना द्यायचं कबूल केलेलं आहे. आणि निश्चित हा जो दसरा आहे ऐतिहासिक दसरा आहे आणि या दसऱ्याची परंपरा पुढे कायम राहावी आणि नावलौकिक हिंगोलीचा कायम राहावा यासाठी ही कमिटी काम करत असते. निश्चित अजून जरी काही पैसे लागत असतील त्या कमिटीला देण्यात येतील.
निश्चित.